रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, जागतिक पुस्तक दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत आमचे मित्र, ज्येष्ठ कवी, साहित्यिक, लेखक माननीय प्रभाकर साळेगावकर सर यांच्याशी. सर, आजपर्यंत तुमची 8 पुस्तकं झालेली आहेत, आता नवं पुस्तक येऊ घालत आहे.
हं, हं. हो. हं.
पण या पुस्तकामध्ये एखादा प्रसंग किंवा एखादं पात्र तुमच्या विशेष जवळचं असतं, ते तुम्हाला पुन्हा पुन्हा वाचावं असं वाटतं किंवा ते अनुभवावं असं वाटतं, तर असं कोणतं पात्र किंवा प्रसंग आहे का, तर ते आम्हाला सांगा.
हं. शेवटी कविता काय असते की आपली जो अनुभव आहे त्या अनुभवाला अनुभूतीमध्ये बदल करणं आणि आपली एखादी व्यक्तिगत गोष्ट आहे ती वैश्विक करण्याचा प्रयत्न करणं, हा कवितेचा महत्त्वाचा भाग असला पाहिजे. माझी आई है ना, आईला खूप कौतुक असायचं, अप्रूप असायचं. आता ती नाही आहे, पण ती गेल्यानंतर मी तिच्यावर काही कविता लिहिल्या. की तुम्ही म्हणाल आई तर प्रत्येकालाच आवडते ना, हे जर वेगळेपण काय पाहिजे, पण ती जी बोलायची ना त्या बोलण्याच्यामुळे माझ्यापुढे कविता झाल्यात.
काही सगळ्यांचंच
हां, तिच्या बोलण्याच्या काय कविता झाल्या किंवा ती अगदी तुम्हाला म्हणूनच दाखवायचं 2-4 ओळी पण म्हणून पण दाखवू शकतो मी त्यातल्या, की गावाकडे असताना जी घटना घडायची ती मी कवितेत आणली.
बरं, वा, क्या बात है. बरं.
हां, की मुलांच्या पाठीवरली दप्तरं बघितली की 3 तपापूर्वी पत्र्याच्या घरात जात्यावर दळणारी माझी आई मला समोरच दिसते.
वा.
मुलांच्या पाठीवरली दप्तरं बघितली की 3 तपापूर्वी पत्र्याच्या घरात जात्यावर दळणारी माझी आई मला समोरच दिसते. तेव्हा माझं दप्तर म्हणजे एक पाटी, एक लेखणीचा तुकडा, झालंच तर पाटी पुसायला एक फडकं आणि तिनंच हातानं विणलेली एक पिशवी.
फडकं होता त्यावेळेस.
तरीही जात्यावर दळता दळता मी दिसलो की गोड गळ्यावर म्हणायची, साळची ग घंटा घणा घणा वाज, साळची ग घंटा घणा घणा वाज, बंडू बाळाला ग माझ्या होई दप्तराच ओझ, बंडू बाळाला ग माझ्या होई दप्तराच ओझ.
घंटा रोज
दप्तराच्या ओझ्याने वाकलेली मुलं बघितली की आईचं तेच गाणं माझ्या कानात रुंजी घालतं आणि माझ्या शिकलेल्या मनाला पटतच नाही की 3 तप पुढं बघणारी शिक्षणतज्ज्ञ माझी आई म्हणे शिकलेली नव्हती, माझी आई म्हणे शिकलेली नव्हती.
रुंजी घालणार, बरोबर आहे. मग शिकले वा.
हां. किंवा ती मी पाया पडून बाहेर पडायचो घरातून. केव्हाही मी बाहेर पडताना जोपर्यंत आई होती तोपर्यंत मी तिच्या दर्शन घेतल्याशिवाय बाहेर पडलो नाही. अर्थात तो माझ्या आत्मिक जे काही मला समाधान मिळते त्याचा तो भाग होता. मी पाया पडलो की तिने काय म्हणायचं की ती म्हणायची की आता आयुष्यमान व्हा, यशस्वी व्हा. मला असं वाटायचं की मी एखाद्या कार्यक्रमाला चाललो तर तिने पटकन यशस्वी व्हा म्हणावं. मग एके दिवशी तिला मी विचारलं, मी त्याच्या कवितेत भाग आणला तो, की एके दिवशी मी तिला सहज विचारलं की आई, या आशीर्वादाचा क्रम बदलता येत नाही का?
की यशस्वी व्हा, आयुष्यमान व्हा. त्यावरती हसून म्हणली, अरे प्रत्येक आईला आपल्या लेकराच्या भविष्यापेक्षा त्याचं आयुष्य महत्त्वाचं असतं.
वा वा, अगदी बरोबर.
म्हणजे हे जे बोलली ना त्याचीच कविता झाली. म्हणून आई हा प्रत्येकाच्या जीवनामधला एक वेगळा घटक असतोच, पण माझी कविता फुलवण्यामागं आईचा खूप मोठा वाटा आहे, खूप मोठा वाटा आहे तिचा.
वा, सिंहाचा वाटा आहे.
आणि म्हणून आईच्यावर आलेल्या कविता एक पात्र त्यातलं. किंवा आता गावाकडच्या जे ललित येत आहेत माझे, ह्या ललितमध्ये माझ्या गावाकडची व्यक्तिचित्र आणले, भावड्या दुकानदार आलेला आहे, किंवा माझे हरिभाऊ तालेराम कदम नावाचे आमचे माझ्या वडिलांचे मित्र होते, त्यांचं एक होतं की ते काय असायचं की ते घरी आले की आपण असा ग्लास भरून दिला की ते त्याला असं एखादा रुमाल किंवा धोतराचा सोगा असा लावूनच मग प्यायचे.
हां. हं, हं, हं. हं, हं. हं. बरं.
मी त्यांना विचारलं की भाऊ एवढं काय हे, ते म्हणले त्याचं कसं आहे म्हणले, हिरीवरचं पाणी प्यायची सवय लागली म्हणले, हिरीचा पोहरा भरून काढला की तांब्या भरून घेतलं की लगेच धोतराचा सोगा त्याला लावायचा आणि मग ते पाणी गाळून प्यायचं.
हां, हां, हां. हां.
आता कुठेही गेलं की म्हणले पाणी पिताना ते तोंडाला ग्लास लावाच वाटत नाही म्हणले.
हं, हं, हं. हां, हां, हां.
म्हणजे हे निरीक्षण त्या काळातलं माझ्या स्मरणात राहिलेलं मी ते त्यात नोंदवले.
हं, हं.
म्हणून ती माझी गावाकडची सगळी माणसं हा माझा लेखनातल्या आवडीचा विषय, ललित लेखनाचा आवडलेलं पात्र आहेत ते मला.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
आणि कवितेत तर काय, कवितेत जे जी लोकं येत गेली, जी जी आता जे सावलीच्या झाडामध्ये आलेली सगळी महान व्यक्ती आहेत की किंवा जे माझ्यापेक्षा लहान आहेत व्यक्तिचित्रणातले, पण सुद्धा ते मला भावलेले आहेत, त्यांच्या पण मी त्यात सावली.
हं, हं. हं, हं, हं. ते व्यक्तिचित्रण. हं, हं, हं. हं, हं, हं.
शेवटी सावलीचं झाड याचा अर्थ असा आहे की आपल्याला त्यांनी काहीतरी दिलेलं आहे.
हं, हं, हं. हं, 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 हं.
झाडं ही आपल्याला काहीतरी देतात ना, म्हणून ते म्हणजे आंबेडकरांवरच्या त्याच्यामध्ये 8 ते 9 कविता आहेत, छोट्या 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 अशा.
देत असतात. बरोबर आहे. बरं, बरं. हां, हां, हां. हं, हं, हं.
गांधींवरच्या कविता आहेत त्याच्यावर, नेल्सन मंडेलावरची कविता आहे त्यामध्ये, APJ Abdul Kalam, Lata Mangeshkar, ते थेट आमचे सुंदरराव सोळंके असतील, DK Deshmukh असतील, मोहनराव सोळंके असतील, या लोकांपर्यंत 2 भाग आहेत त्याचे, एक चिरंतन कल्पतरू आणि एक चलकल्पतरू.
हं, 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 हं. हं, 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 हं. हं.
जे आज जिवंत आहेत त्यांना आम्ही चलकल्पतरू म्हणलं आहे आणि जे नाहीत आता त्यांना आम्ही चिरंतन कल्पतरू म्हणतो.
हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हां.
तर ही सगळी माझ्या आवडीचीच पात्र आहेत.
हं, हं, हं. म्हणजे लेखनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आई. आणि त्याचबरोबर आपण जी अनुभवलेली, वाचलेली, पाहिलेली माणसं, हा भाग खूप महत्त्वाचा आहे.
हो हो हो.
खूप खूप धन्यवाद सर.